मित्र हो नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये गरुड पुराणातील पाचवा अध्याय बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भगवंत पुढे म्हणाले, गरुडा, सहा महिन्यानंतर जीवात्मा बहात बहातपूर नगरात जातो. तिथे महाभयंकर वैतरणी नदी आहे. तिची रुंदी शंभर योजन एवढी आहे. त्या नदीत स्वतः रक्त, पू, मांस यांचा चिखल आहे. त्या नदीच्या काठावर लोखंडी चोचीचे पक्षी आहेत. त्या नदीतील वाळू अत्यंत गरम आहे. त्या ठिकाणी झाडाची सावली नाही. तेथे हजारो नावाडी असतात. अशी ही भयानक वैतरणी पार करणे जीवात्म्याला फार यातनादायक आहे. तेथील नावाडी जीवात्म्यापुढे येऊन नाना प्रकारे टोचून बोलतात. जीवात्म्याला विचारतात, स्वतः स्वतःच्या हातांनी तो काही गाय दान केली आहे का? जर गाय दान केली असेल तर ह्या नावेत बस, नाहीतर वैतरणी नदीच्या डोहात बुडून जाय. तिच तिचा कधी थांग पत्ता लागत नाही. यासाठी वैतरणी धेनू म्हणजे गाय, जो विधियुक्त ब्राह्मण किंवा जो तपाचरण करणारा, ज्यांनी कधी शूद्राचे अन्न खाल्ले नाहीत. क्षत्रिय, वैश्य, ब्राह्मण यांचे अन्न चांगले, शूद्राचे अन्न स्वीकारू नये. कोरडी भिक्षा घ्यावी आणि त्याचे शिजलेले अन्न हे उष्टे आहे. उपाधीमुळे शूद्राने ब्राह्मणाशी अन्न दिले तर ते दोघेही नरक यातना भोगतील. म्हणून शूद्रांनी ब्राह्मणाला कोऱ्या अन्नाचा शिधा द्यावा. देणाऱ्याला महायज्ञाचे फळ मिळेल. भगवंतांनी गरुडाला सांगितले, जो ब्राह्मण तपोसिद्ध आहे त्याने ब्राह्मणपणाचे आचरण कधीच कधीच करीत नाही. याच्या त्या ज्याच्याजवळ ज्ञान आणि केवळ तप हे दोन्ही असती ते स्वरूप पात्र तेच आहेत. गरुडा, ब्राह्मणाला दोन डोळे असतात. श्रुती आणि स्मृती हे विचित्र आहेत, कारण हे कोण्या एका माणसाजवळ नसले तर ते दोन्ही डोळ्याने आंधळा आहे. जो ज्ञानी आहे तो कोणती क्रिया करीत नाही, तो पशुसारखा आहे व जो अज्ञानी आहे तो क्रिया करतो परंतु अज्ञानाने, आणि तोही आंधळाच आहे. वैतरणी नदी पार करून जाण्यासाठी जी दाने दिली जातात ती जीवात्म्याच्या परोपकारासाठी उत्तम ब्राह्मण पाहून ती दाने त्याला द्यावीत. जीवात्म्याला मरून सहा महिने पूर्ण झाल्यावर शेवटी वैतरणी नदी तरून जाण्यासाठी ब्राह्मणाला गाय दान द्यावी. तो जीवात्मा सुखाने नदी पार करून जाईल. पुढे सहा महिन्याने वैतरणी ओलांडून जीवात्मापुरी आला. तेथे भोजन करून तो जीवात्मा नानाक्रंदपूर नावाच्या नगरात जातो. तिथल्या लोकांचे होत असलेले हाल पाहून जीवात्मा फार कष्टी होतो आणि तोही मोठ्याने रडू लागतो आणि विचार करू लागतो, स्वतःच्या हाताने दानधर्म केला असता तर या दुःखप्रसंगी या महामार्गात ते दानधर्म माझ्या कामी आला असता, मला एवढे दुःख झाले नसते. भगवंत गरुडाला म्हणाले, प्रारब्ध योगाने मनुष्य जन्म जन्म मिळाला, परंतु दानधर्म हातून घडला नाही. ते लोक दगडापेक्षाही नीच आहेत. जे धनवान असून मनाने दरिद्री आहेत आणि भक्ती न करणारा चांडाळ हे दोन्ही सुद्धा सारखेच आहेत. त्यांच्याशी भाषणसुद्धा करू नये. जे ते ते जेवण करून जीवात्मा सुतप्त नावाच्या नगरामध्ये प्रवेश करतो. तेथे दहा दहाव्या महिन्याचे श्राद्धाचे जेवण करून पुढे चालू लागतो व अकराव्या महिन्यात रौद्रपूर रौद्रपुरात जीवात्मा पोचतो. तेथे जेवण करून तो बाराव्या महिन्या महिन्यात पयोवर्ष नावाच्या नगरात जातो. तेथे तेव्हा ढगातून अपार जलवर्षाव होतो व अत्यंत कडाक्याची थंडी पडलेली असते. तेव्हा जीवात्म्याला अत्यंत त्रास होतो. तेव्हा माणसाने जिवंतपणे जोडादान, छत्रीदान, वस्त्रदान केले पाहिजे. लोकांना वस्त्रदान केली पाहिजे, म्हणजे जीवात्म्याला त्रास होणार नाही. पुढे प्रवास करीत जीवात्मा सीताढ्य नावाच्या नगरात जातो. आयुष्यात कधीही जर दान केले नसेल तर हा प्रवास अतिशय दुःखदायक आहे. तेथे अतिशय थंडी असते. जीवात्मा थरथर कापत असतो व रडत असतो आणि आपले बंधुजन आठवतो आणि विचार करतो, आता या वेळेला उपकार करावा व एखादा अंगरखा दिला तर मला थंडीपासून त्रास होणार नाही व मला सुख वाटले असते. मी माझ्या स्वतःच्या हाताने जर चांगली वस्त्रे दान केली असती, परंतु माझा अभिमान, पापदूषण आणि माझ्या ठिकाणी अश्रद्धा असल्यामुळे मला त्याचे फळ मिळणार नाही, असा जीवात्मा चिंता चिंतातूर झाला आणि दाही दिशांनी पाहू लागला. परंतु थंडीचा त्रास कमी होत नव्हता. यासाठी जीवात्म्याच्या सुखासाठी भाऊ बहीण आप्त यांनी दान करावे. देह देह उपयोगी संपूर्ण पदार्थ दान द्यावेत. जेवण करून पुढे बहुभीतपुरा नगरात जीवात्मा येतो. हे नगर नावाप्रमाणे भयंकर आहे. तेथे जीवात्मा भीतीने थरथर कापू लागला. ते चित्रगुप्ताचे नगर होते. तेथील अधिपती चित्रगुप्त होता. तेथे पापी लोकांना नाना प्रकारचे घोर नरक यातना भोगाव्या लागतात व जे चांगलं कर्म करतात, धन्य ते नर की जे निरंतर वैराग्य भोगतात. जे लोक जिवंतपणे विष्णू आणि शंकराची भक्ती करतात ते नगरात न थांबता पुढे निघून जातात आणि वर्षभराच्या प्रवासाच्या शेवटी यमराजाच्या संयमनी.
धर्मराजपुरात प्रवेश करतात. म्हणून नेहमी मनुष्याने शिव आणि विष्णू यांच्या भक्तीत तत्पर राहावे, म्हणजे हा मार्ग सुखकर होतो, असे भगवंतांनी गरुडाला सांगितले. आणि अशा रीतीने हा अध्याय समाप्त झाला. हरिओम तत्सत.